बाकीच्या पसाऱ्याच्या नादी तुम्ही लागू नका. आणि मी सुद्धा त्या गोष्टीकडे कधी लागलो नाही. ही प्रसिद्धी, हा फाकळ पसारा आहे सगळा. प्रसिद्धीच्या पुढे जीव हा कसाही धावला नाही, जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. या जगाचा प्रसिद्धीचा वेग. जीवाची वात केल्यावर दिवा होऊन लखलखलो, जीवाची वात केल्यावर दिवा होऊन लख लखलो, कुणाच्या दीप हिस्स्याचा घराला लावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला. आता सगळे बोलावतात मला संमेलनाला, मी मानधन वेगळं सांगतोय, मग बोलावत नाहीत. शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला, कदाचित सूर्य हातावर तयांच्या मावला नाही. शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला, शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला, कदाचित सूर्य हातावर तयांच्या मावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या. मी पंढरपूरला जातो, विठ्ठलाचं दर्शन घेत नाही. शिर्डीला जातो, अमोल चिनेनं मला दोन तीनदा सांगितलं, दादा दर्शन घ्या. दर्शन घेतलं नाही, अमोलला माहीत आहे का. याचा अर्थ काय आहे? दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या, अशांच्या लेकरांना ईश्वरा तू पावला नाही.
दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या, दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या, अशांच्या लेकरांना ईश्वरा तू पावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. हयातीभर जित वा वा. जेवढे जाणकार लोक आहेत सगळे कान इकडे द्या. हयातीभर कॉन्फिडन्स तुमच्या जगण्यात नाही येतो बरं का. आत्मविश्वास हा कुठल्या दुकानात बाजारात विकत भेटत नाही. खूप लोक बोलून गेले आत्मविश्वास पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. संदीप माहेश्वरी, तो विवेक बिंद्रा, बरीच लोक आत्मविश्वास. पण आत्मविश्वास निर्माण करायचा कसा? टेक्निकली आत्मविश्वास येतो कुठून? रस्त्यानं चालताना जर तुम्हाला काटे पडलेले दिसले, आपण उचलून बाजूला ठेवले, आपल्याला बघायला कुणीच नाही, आपल्याला वाटतं आपले प्रयत्न फेल गेले, परंतु आपले प्रयत्न फेल गेलेले नसतात. आपल्या मनानं आपल्याला बघितलेलं असतं आणि आपल्या स्वतःच्या मनानं आपल्याला पुरस्कार दिलेला असतो. आपल्या स्वतःच्या मनात आपण एक पायरी वर चढलेलो असतो. असं आपल्या स्वतःच्या मनात एक एक पायरी जगण्यानं पुढे जात गेलं की निर्माण होतो आत्मविश्वास. हयातीभर विसाव्याला निसर्गा वासना होती. लक्ष द्या बरं का. हयातीभर विसाव्याला निसर्गा वासना होती, परंतु सर्प डोळ्यांचा कुणाला चावला नाही.